आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पनीर आणि मिल्क पावडरचे खुसखुशीत मोदक. हे मोदक करण्यासाठी मोजून 15 मिनिट लागतात. शिवाय हे मोदक बनवण्यासाठी फार साहित्यही इथे लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. तर पनीर आणि मिल्क पावडरचे खुसखुशीत मोदक कसे करायचे लगेचच त्याची रेसिपी बघूयात. इथे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. तर ही कढई गरम झाली की गॅसची फ्लेम कमी केली आणि त्या कढईमध्ये एक पाव चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे जे तूप आहे ते ह्या कढईला सगळीकडे व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर आता ह्या कढईमध्ये 200 ग्रॅम इथे पनीर घेतलेलं आहे. तर पनीर जे आहे ते मी इथे किसून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर थोडंसं मिक्सरला फिरवून वापरलं तरी पण चालेल. जर पनीर मिक्सरला फिरवून वापरलं तर जे मोदक आहेत त्याचं जे टेक्स्चर आहे ते छान स्मूथ असं तयार होतं आणि जर अशा प्रकारे किसून हे पनीर वापरलं तर जे मोदक आहेत ते छान खुसखुशीत तयार होतात. आता हे पनीर तुपामध्ये एखाद मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. पनीर तुपामध्ये परतून झालं की यामध्ये टाकायची 1 वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडर आणि पनीर हे पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटासाठी चांगले परतून घ्यायचे. मिल्क पावडर आणि पनीर चांगलं परतून झालं की यामध्ये टाकायची साखर. तर साखर टाकताना इथे पिठी साखरच वापरायची, क्रिस्टल फॉर्ममध्ये जी साखर असते ती इथे वापरायची नाही. तर इथे मी 4 मोठे चमचे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. क्रिस्टल फॉर्ममधली जर साखर टाकली तर ह्या मिश्रणाला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे मग इथे पिठी साखरच वापरायची. पिठी साखर टाकल्यानंतरही मिश्रणाला पाणी सुटेल, परंतु ते जास्त प्रमाणात नसेल. पिठी साखर टाकल्यानंतर आता हे सगळं पुन्हा एकदा नीट मिक्स करायचं आणि जसजसं ही साखर ह्या मिश्रणात मिक्स होते हे मिश्रण जे आहे ते थोडंसं सैलसर होतं, तरी काही हरकत नाही. जरी सैलसर झालं तरी हे मिश्रण चांगला घट्टसर गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. तर ह्या प्रोसेससाठी एक साधारण 5 ते 6 मिनिट लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ इथे लागत नाही. तर हे पहा, साखर मिक्स झाल्यानंतर जे मिश्रण आहे ते हलकंसं सैलसर झालेलं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते छान मिळून देखील आलेलं आहे. अजून 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर बघा ह्या मिश्रणाचा इथे छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थंड करून घ्यायचे, परंतु पूर्ण थंड करायचं नाही, अगदी हलकंसं कोमट हे ठेवायचं आहे. तर आधी थंड करण्यासाठी हे मिश्रण आपण एका ताटात काढून घ्यायचं आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, एक 3 ते 4 मिनिटात हे मिश्रण लगेच थंड होतं आणि पूर्ण थंडही आपल्याला हे वापरायचं नाही आहे, तर हलकंसं कोमट असंच ठेवायचं आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत काही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टाकायचे तरी काहीच हरकत नाही, तुम्ही डायरेक्ट ह्या मिश्रणाचं देखील मोदक बनवू शकता. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे काजू बदामाचे तुकडे करून घेतलेले आहे आणि त्यासोबत इथे थोडेसे पिस्त्याचे देखील काप करून घेतलेले आहे.
त्यानंतर ह्या मोदकाला छान स्वाद सुगंध येण्यासाठी यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आणि आता हे सर्व जिन्नस यामध्ये नीट मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्हाला जर हे मिश्रण अजून स्मूथ हवं असेल तर तुम्ही हे मिश्रण हाताच्या तळव्याने थोडा वेळ मळून घ्यायचं किंवा मग मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्या, म्हणजे त्याला छान स्मूथ टेक्स्चर येईल. परंतु इथे चांगलं ते बाइंड होते, त्यामुळे मला इथे हे मिक्सरला फिरवून घेण्याची आवश्यकता वाटली नाही. आता इथे मोदकाचा साचा घेतला आहे आणि त्या साच्याला मी इथे तेल तूप काहीही लावलेलं नाही आहे. ते जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे मोदकाचं ते या साच्यामध्ये टाकायचं आणि थोडं हलक्या हाताने दाबून हे भरून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकदम सुंदर असा इथे हा मोदक तयार झालेला आहे. याचप्रमाणे राहिलेल्या मिश्रणाचे पण असेच मोदक करून घेतले आहेत. तर ह्या प्रमाणात इथे माझे एकूण 16 मोदक तयार झालेले आहेत आणि हे दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत खायला तेवढेच छान लागतात. तर तुम्हीही या गणेश उत्सवात अशा प्रकारे हे झटपट होणारे पनीर आणि मिल्क पावडरचे मोदक नक्कीच करून बघा. अगदी कमी खर्चात तयार होतात आणि कमी वेळेत देखील तयार होतात. हे मोदक बनवण्यासाठी मला इथे मोजून 15 मिनिट फक्त लागलेली आहेत. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.